shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 1 फेब्रुवारीला आलेली आहे माघ महिन्यातील गणेश जयंती. तर येत्या 1 फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेली आहे गणेश जयंती. गणेश जयंती हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे. गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. पौराणिक कथेनुसार श्री गणेशांचा जन्म माघ शुक्ल चतुर्थीला झाला होता, म्हणून या तिथीला गणेश जयंती असं देखील म्हटलं जातं. यंदा गणेश जयंतीला रवियोग तयार होत असून रात्री भद्र तर दिवसभर पंचक पाळण्यात येणार आहे. आपल्या हिंदू धर्मात माघ महिन्याला विशेष महत्त्व आहे. व्रत वैकल्याचा महिना म्हणून माघ महिना हा ओळखला जात असतो. हा महिना गणपतीला विशेष समर्पित आहे. आपल्या सनातन धर्मामध्ये गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा मिळालेला आहे. शास्त्रानुसार गणेश पूजनाशिवाय कोणतंही शुभ किंवा मंगल कार्य हे सिद्ध होत नाही. त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपती बाप्पाच्या पूजेनच केल्या जाते. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणपती बाप्पांचा जन्म झाल्याचे आपल्या पुराणामध्ये देखील सांगितलं गेलं आहे. श्री गणेशांचा जन्म संपूर्ण देशभरात विविध नावांनी साजरा केला जात असतो किंवा विविध नावाने ओळखला जातो, जसं की गणेश जयंती, माघ विनायक चतुर्थी, तिळकुंड चतुर्थी किंवा वरद चतुर्थी, तर अशा अनेक नावांनी ओळखला जातो. या दिवशी गणपती बाप्पांची विधीपूर्वक आणि भक्तिभावाने पूजा केली जाते. यावेळी व्यक्तीला बुद्धिबळ, सुख, समृद्धी आणि शांती प्राप्ती होते. या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती नेहमीप्रमाणे 1000 अधिक पटीने जास्त प्रमाणात सक्रिय असते. त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर एक असाच अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. माघ गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु गणपती बाप्पांच्या कानात फक्त तुम्हाला हे 2 शब्द जे आहेत तर ते आवर्जून बोलायचे आहे. यामुळे साक्षात गणपती बाप्पा प्रसन्न होतील आणि जीवनातील सर्व दुःख, अडीअडचणी, संकटे नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तर असे कोणते 2 शब्द तुम्हाला बाप्पांच्या कानामध्ये बोलायचे आहेत की याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आज मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शनिवारी माघी गणेश जयंतीच्या दिवशी दिवसभरामध्ये जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल, तुमच्याकडनं जेव्हा कधी हा उपाय करणं होईल त्यावेळी हा प्रभावी उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम या गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे सफेद तीळ आपल्याला टाकायचे आहे, कारण या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. पांढरे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं ध्यान करून तुम्हाला व्रताचा संकल्प करायचा आहे. जरी आपण महिन्यातील कोणत्याही चतुर्थीचं व्रत करत नसेल तरीही तुम्हाला गणेश जयंतीच्या दिवशी व्रत हे अवश्य करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत ज्यांना शक्य होईल त्यांनी या दिवशी अवश्य व्रत करा. यानंतर आपलं देवघर स्वच्छ करून आपल्याला मग गंगाजलने पवित्र करायचं आहे. आपल्या घरामध्ये थोडंसं गंगाजल तुम्हाला शिंपडायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती आपल्याला शुद्ध पाण्याने, पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला स्वच्छ पाण्याने परत स्नान घालायचं, मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे, देवघरामध्ये स्थापित करायची आहे आणि गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. दुर्वा, जास्वंदाचं फूल, मोदक, लाडू, पांढरे तीळ किंवा मोतीचूरचा लाडू हे तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर शिवपरिवाराचा फोटो असेल, म्हणजेच बघा महादेव आणि माता पार्वती, गणपती बाप्पा, कार्तिक स्वामी, नंदी महाराज यांच्यासह संपूर्ण शिवपरिवाराची पूजा जी आहे तर ती या दिवशी केली जाते. नसेल तुमच्याकडे फोटो तर आपल्या देवघरामध्ये प्रत्येकांच्या घरामध्ये शिवलिंग हे असतं आणि शिवलिंगामध्ये देखील संपूर्ण महादेवांचा परिवार हा समाविष्ट असतो. तर आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे किंवा फोटोची पूजा करायची आहे तर ती या दिवशी आपल्याला आवर्जून करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये त्यांचा फोटो असेल तर तो स्वच्छ करून तुम्हाला देवघरामध्ये ठेवून त्यांची सुद्धा पूजा करायची आहे, कारण या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता आणि माता पार्वती, महादेव हे गणपती बाप्पांचे आई वडील आहेत. ही संपूर्ण पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला देवघरासमोर दिवा धूप प्रज्वलित करायचा आहे. यानंतर गणपती बाप्पांच्या मंत्राचा जप करायचा आहे. गणेश चालीसा किंवा ganpatistotra किंवा ganpatiathrvshirsham तुम्हाला पठण करायचं आहे. गणेश चतुर्थी व्रत कथा सुद्धा तुम्ही या दिवशी वाचू शकता, कारण ह्या ज्या सेवा आहे तर ह्या गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय उच्च कोटीचा सेवा आहेत. त्यामुळे या दिवशी होईल तेवढी सेवा तुम्हाला जास्तीत जास्त करायची आहे आणि शेवटी कळत न कळत झालेल्या चुकाबद्दल क्षमा याचना मागायची आहे. आता ही संपूर्ण पूजा ही तुम्हाला तुमच्या घरातच करायची आहे, कारण प्रत्येकाच्या घरांमध्ये आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच असते किंवा फोटो तरी हा असतो. यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे, कारण तुमच्या जवळ जर जिथे कुठे जवळपास गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे जायचं आहे मंदिरामध्ये, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त प्रमाणात तिथे जास्त प्रमाणात असतात, कारण तिथे येणारा प्रत्येक माणूस हा चांगल्या भावनेने आणि चांगल्या विचारानेच येत असतो. त्यामुळे हा उपाय तुम्ही मंदिरामध्येच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. जर नाहीच तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही घरी सुद्धा हा उपाय करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक डाळिंबाचं फळ, जे डाळिंब असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे, एक जास्वंदाचं फूल घ्यायचं आहे आणि 21 दुर्वा घ्यायचे आहे, एक नारळ घ्यायचा आहे, त्याचबरोबर थोडेसे पांढरे तीळ आपल्याला लागणार आहे, तर हे घ्यायचं आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यानंतर या सर्व वस्तू तुम्हाला गणपती बाप्पांना मनोभावे अर्पण करायच्या आहे. यानंतर गणपती बाप्पांचं दर्शन करायचं आहे आणि या गणपती बाप्पांच्या कानामध्ये तुम्हाला हा एक शब्द बोलायचा आहे. तर कोणत्या कानामध्ये बोलावा, तुम्ही डाव्या कानामध्ये बोलले तरी देखील चालेल किंवा उजव्या कानामध्ये बोलले तरी सुद्धा चालेल. तर आता गणपतीच्या कानामध्ये ओम नमः शिवाय हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे आणि यानंतर तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे, म्हणजे सांगायची आहे. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्यासाठी असेल किंवा घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य टिकत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल, तर तुमची जी काही इच्छा असेल तुम्हाला ती बाप्पांना अगदी कळकळीने सांगायची आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा गणपती बाप्पांना जी इच्छा तुम्ही व्यक्त केली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी अगदी तळमळीने प्रार्थना करून तिथेच मंदिरामध्ये बसून एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी अनेक जण गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी मंदिरामध्ये येत असतात आणि अनेक जण गणपती बाप्पांना अक्षदा अर्पण करतात.
म्हणजेच तांदूळ अर्पण करत असता. तर या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांसमोर अर्पण केलेले तांदूळ जर मिळाले तर अवश्य त्या अक्षदा ज्या आहेत तर त्या तुम्ही घरी आणायच्या आहे आणि एका लाल कागदामध्ये पुडीमध्ये बांधून किंवा कपड्यामध्ये बांधून त्या नेहमी तुमच्या पर्समध्ये ठेवायच्या आहे. जेव्हा अशा अक्षदा आपल्या पर्समध्ये असतात तेव्हा गणपती बाप्पांचा कायम आशीर्वाद हा आपल्याला नेहमी सोबत असतो. यामुळे आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे येत नाही. प्रत्येक काम हे आपलं निर्विघ्नपणे पार पडत असतं. आपल्याकडे लक्ष्मी माता ही कायम टिकून राहत असते. त्यामुळे हा एक उपाय तुम्ही या दिवशी आवर्जून करू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्या माघी गणेश जयंतीच्या दिवशी शनिवारी हा उपाय दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही करू शकता. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने उपाय करण्याचा प्रयत्न करा. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.